नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मंगळवेढापासून 2 किलोमीटर अंतरावर रिद्धिसिद्धी Ganapati mandir पाहण्यासाठी. मित्रांनो, पाहू शकता आपण संध्याकाळच्या टायमिंगला हे मंदिर पाहण्यासाठी आवर्जून आलेलो आहे आणि इथे खूप छान विद्युत रोषणाई आहे, ते सुद्धा पाहण्यासाठी आपण आलो आहे. पाहू शकता मित्रांनो, हे मंदिर संपूर्ण मार्बलिंग पद्धतीचं आहे. चला, आपण आता वरची चाललो आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे आपण. दीपमाळ पाहू शकता, दीपमाळ सुद्धा अशी लाइटिंगनं सजवलेली आहे. अतिशय छान आणि सुंदर अशी हे गणपतीचं मंदिर आहे. पाहू शकता मंदिराच्या समोर अशा कारंजा आणि त्यात सोडलेले लाइटिंग अतिशय छान दिसत आहे. आणि इथे मंदिर पाहण्यासाठी, गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भक्त भाविकांची गर्दी असते आणि लांब लांबून येणारे पर्यटकसुद्धा हे मंदिर पाहण्यासाठी थांबत असतात. आपण सुद्धा आज सध्याला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे. पाहू शकता या साईडला गणरायाची फोटो आहे आणि आपण आता आतमध्ये जाणार आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहे. अतिशय छान हे मंदिर बांधलं आहे. हे मंदिर खाजगी मालकाचं आहे. इथे सांगण्यात येत आहे की हे खाजगी मालकीचं हे मंदिर आहे. पाहू शकता श्री रिद्धिसिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा. आपण आता थोड्याच वेळात आतमध्ये जाणार आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहे. पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला पर्यटक रात्रीचे 8:30 8:45 वाजलेले आहेत, तरीसुद्धा पर्यटक लोक येथे गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी व हे मंदिर पाहण्यासाठी येत आहे. संपूर्ण मार्बलिंग पद्धतीचं हे मंदिर आहे. मंदिराची रचना. हे मंदिर कोणतेही पूर्वनियोजित नकाशाप्रमाणे बांधले गेलेले नाही. या बांधकामासाठी जसं जसं निधी मिळत गेला तसे तसे या मंदिराचे शिल्पकार श्री मोहनलाल फुलचंद सोमपुरा, मुंडरा, राजस्थान यांनी हे रिद्धिसिद्धी महागणपती जशी बुद्धी दिली, त्याचप्रमाणे विविध पूर्वक शस्त्रोपदे पद्धतीने वास्तुशास्त्रानुसार राजस्थान येथील मकराना येथे कुंभारी जातीच्या पाषाणात नागरशैली या वास्तुकलेनुसार बांधले आहे. पाषाणात मार्बल बांधलेल्या मंदिराचे आयुष्यमान सुमारे 1000 वर्ष इतके असते.
या मंदिराची निर्मिती सन 1983 ते 2024 या 21 वर्षाच्या कालखंडात झाली आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या मंदिरामध्ये एकूण 56 मूर्ती आहेत आणि ह्या मंदिराचं काम 1984 साली चालू झालं. 1984 साली या मंदिराचं बांधकाम चालू झालं होतं. ह्या मंदिराच्या जागेसाठी वापरली जाणारी जमीन ही 40 गुंठे एवढी आहे. या मंदिराला लगभग 41 वर्ष लागली. आई वडिलांच्या आग्रे खातीर हे मंदिर बांधण्यात आलं. संपूर्ण मंदिर हे एक पांढऱ्या मार्बलिंगच्या साह्यानं बनवलेलं आहे. पाहू शकता आपण आहे मंदिर परिसरामध्ये. मित्रांनो, अतिशय छान व सुंदर मंदिर आहे आणि आपण थोड्याच वेळात गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पाहू शकता भक्त भाविकांची दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी आहे आणि आपण आतमध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. पहा, आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. वरच्या साईड पण पाहू शकता मंदिर अतिशय छान व सुंदर पद्धतीनं बांधलं आहे. या ठिकाणी पाहू शकता सुंदर असा मूषक आहे, आपण उंदीर मामा सुद्धा म्हणतो. आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये आलो आहे. पाहू शकता मित्रांनो, वरच्या साईडला सुद्धा अतिशय छान पद्धतीत मंदिर बांधलेलं आहे. मंदिराचा स्लॅब सुद्धा पूर्ण मार्बलिंग दगडाचा आहे. आपण दर्शन घेत आहोत. पाहू शकता गणपती बाप्पांचं आपण दर्शन घेत आहोत. बाप्पांची मूर्ती सुद्धा पांढऱ्या गारगोटी दगडांपासून बनवलेली आहे. आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. पाहू शकता सुंदर असं मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता इथे उंदीर मामा आहे. या साईडला पाहू शकता छोटंसं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये मोदक आहे.
हे पहा, आपण मंदिराच्या बाहेर गाभाऱ्यामध्ये आहे. रात्री खूप उशिरा आपण आलेलो आहे. हे मंदिर संपूर्ण लाइटिंगनं सजलेलं आहे. मुद्दामन आपण नाईटला रात्रीच्या वेळेस आलो आहे. मंदिरांच्या भिंतीवर साईडला हत्ती, मूषक व वेगवेगळ्या प्राण्यांचे कोरीव काम केले आहे. आपण मंदिराच्या उजव्या साईडला आहे. पाहू शकता, अतिशय छान विद्युत रोषणाई केली आहे. ह्या मंदिराला 41 वर्ष लागले आणि 41 वर्षानंतर हे मंदिर उभा राहिलं. इथे आल्यानंतर असं सुद्धा म्हटलं जातं की आई वडिलांच्या आग्रह खातीर हे मंदिर बांधण्यात आलं. सुमारे 1984 सालापासून ह्या मंदिराचं बांधकाम चालू होतं आणि या मंदिराला 41 वर्ष लागले. पुन्हा आपण मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि भक्त भाविक लोक इथे फोटो काढण्यासाठी गर्दी करत आहेत. मंदिराच्या समोर कारंजा आहे, डिकमली आहेत. डिकमली सुद्धा अशा लाइटिंगच्या आहेत. पाहू शकता, मंदिराच्या समोर दोन मोठ्या अशा डिकमली आणि समोर असणारी पाण्याची कारंजा. मित्रांनो, नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.